पश्चिम घाटातील घनदाट जंगलात रात्रीच्या गडद अंधारात चमकणारी ही अळंबी आणि हळूहळू झाडावरती सरसरणारा हा हिरव्यागार रंगाचा बेडूक तुम्ही कधी पाहिला आहे का? नसेल तर आजच्या या भागामध्ये आपण या दोन्ही गोष्टी पाहणार आहोत. एकाच वेळी या दोन्ही गोष्टी पाहण्यासाठीची सर्वोत्तम जागा म्हणजे sindhudurg जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील Vanoshi forest homestay. Homestay समोरच्या फुलपाखरू उद्यानात संध्याकाळचा वेळ घालवून मग अंधार पडताच आम्ही हिरव्यागार रंगाचा सरसरणारा बेडूक शोधायला बाहेर पडलो. या बेडकाचं नाव आहे malabar gliding frog. हा बेडूक पश्चिम घाटामधील जंगलांमध्ये आढळतो. तो घसरत घसरत झाडाच्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर झेप घेतो, म्हणून त्याला ग्लायडिंग फ्रॉग म्हणतात. पंधरा मिनिटांच्या त्या एका फेरीमध्ये आम्ही चार ग्लायडिंग फ्रॉग पाहिले आणि मग निघालो स्वयंप्रकाशित अळंबी पाहण्यासाठी. अळंबी सापडते ती जागा होमस्टेपासून अवघ्या दोन मिनिटांच्या अंतरावरती आहे. ही अळंबी साधारणपणे दोन ते तीन सेंटीमीटर आकाराची असते. रात्रीचा अंधार जेवढा गडद असेल तेवढीच तिची चमकसुद्धा अधिक असते. तिचा व्हिडिओ करणं ही अवघड गोष्ट आहे, शिवाय मोबाईलवर फोटो काढणं ही सुद्धा अवघड गोष्ट आहे. हे जे फोटो आहेत ते डी एस एल आर कॅमेऱ्यावरती काढलेले आहेत. दिवसाच्या लख्ख उजेडात ती अळंबी कशी दिसते ते पाहण्यासाठी आणि तिच्याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी मग आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा ती अळंबी पाहण्यासाठी गेलो. तर स्वयंप्रकाशित होणारी अळंबी जी आपण पाहिली, तर त्या अळंबीविषयी आपण अधिक माहिती जाणून घेऊया शीतल देसाई यांच्याकडून. शीतल या बॉटनिस्ट आहेत, शिवाय अळंबी या विषयातील त्यांचा अभ्यास उत्तम आहे. तर सर्वप्रथम मी शीतल यांचं jkrishnavlogs या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय आणि तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही ह्या अळंबीचा जो स्वयंप्रकाशित होण्यामागची काही वैज्ञानिक कारणं आहेत ती स्पष्ट करून सांगावी.
तर आपण आता जी कवक बघितलं ते आहे mycena chlorofus.
अ, आणि इथे त्याला कॉमनली पिनव्हिल मशरूम्स अशी त्या प्रजातींच्या प्रजातींना पिनव्हिल mushroom असं म्हटलं जातं.
ओके.
तर भारतामध्ये एकूण एकशे आठ प्रजाती आहेत, जवळपास एकशे आठ ते एकशे बावीसपर्यंत त्यांची नोंद आहे.
बापरे.
त्या ग्लो करतात किंवा जसं तुम्ही म्हटलं त्या प्रकाश स्वयंप्रकाशित आहेत. पण इंडियामध्ये मायसिना प्रजातीच्या फक्त दोनच प्रजाती आढळतात आणि त्यातली एक ही आपल्या इथे वानोशीच्या कॅम्पसमध्ये दिसते.
ओके. ओके.
तर या प्रजातींमध्ये काय असतं की एक कंपाऊंड असतो ज्याला लुसीफेरिन असं म्हणतात.
ओके.
तर ऑक्सिजनचा उपयोग करून हे कवक त्या लुसीफेरिनचं कन्व्हर्जन हे करतात आणि ऑक्सिडेशन घडवून आणतात. सो या ऑक्सिडेशन घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये हा प्रकाश ते संश्लेषित करतात किंवा प्रकाशित होतात त्या स्वतः. तर त्या आणि याचा उपयोग ते मग कीटकांना वगैरे आकर्षित करण्यासाठी, ज्यामुळे की त्यांचं स्पोर रिलीज होईल. सो हा त्यांचा एक मुख्य उद्देश असतो, ज्यामुळे या कवकांमध्ये या प्रकारची प्रक्रिया बघितली गेली आहे.
बरोबर. बरोबर. पण मग कीटकांना आकर्षित करतात म्हणजे मग त्यांना नंतर?
कीटक त्यांच्याजवळ येतात.
बरोबर.
काही वेळेला हे काही कीटकांचं ते खाद्य पण असतात. सो त्या प्रक्रिये मुंगी किंवा आपले बटरफ्लाईज आहेत किंवा दुसरे जे क्रिकेट्स आहेत, या सगळ्यांना ते अट्रॅक्ट करतात.
बर. बरोबर. बरोबर.
सो ते जेव्हा खातात त्यावेळी ज्यावेळी त्या mushroom वरती ते बसतात त्यावेळी त्यांच्या पंखांवर त्याचे कण चिकटतात, ज्याला आपण स्पोर्स म्हणतो.
बरोबर.
सो ते स्पोर्स हे कीटक एका ह्याच्यावरून दुसऱ्या की दुसऱ्या ठिकाणी वाहून नेतात किंवा त्यांचा प्रसार करतात.
बरोबर.
त्यामुळे या कवकांचा प्रसार होण्यामध्ये मदत होते त्यांना.
भारीच आहे एकदम हे. आणि बरं, ह्या मग फक्त पावसाळ्यातच आपण यांना बघू शकतो?
तर कसं आहे, कवकांमध्ये आपण आत्ता जे बघतोय ते त्याचं फक्त एक आपण म्हणू शकतो की त्याचं फ्रूट आहे, जे पावसाळ्यातच दिसतं, कारण त्यासाठीचं लागणारं जे हवामान असतं किंवा त्याला पाणी लागतं, आर्द्रता लागते, ती या पावसाळ्यात व्यवस्थितप्रमाणे त्यांना मिळते.
ओके. हं. बरोबर.
त्यामुळे ते त्यावेळी ते फ्रूट प्रोड्यूस करतात, ज्याला आपण मशरूम्स जे काही दिसतात पावसाळ्यात आपल्या जमिनीवरती किंवा झाडांवरती ते येतं.
बरोबर. बरोबर.
पण ते बारा महिने ग्रो होत असतात.
ओके.
सो त्यांचं जे शरीर आहे ते जमिनीखाली किंवा झाडांच्या आत कंटिन्युअसली ग्रो होतच असतं. फक्त ते आपण जे बघतो पावसाळ्यात ते फळ आहे आणि जसं आपण कम्पेअर करू शकतो जे स्पोर्स आहेत ते सीड्स आहेत, अशा पद्धती.
ओके. ओके.
त्यामुळे आपल्याला नेहमी ते पावसाळ्यात दिसतात.
पावसाळ्यात दिसतं. चालेल, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
malabar gliding frog आणि स्वयंप्रकाशित अळंबी पाहणं म्हणजे निसर्गाशी जवळीक साधणं. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. निसर्गाचे हे अद्भुत आविष्कार तुम्हालाही पाहायचे असतील तर vanoshi forest homestay ला या पावसाळ्यात जरूर भेट द्या. होमस्टेचा संपर्क क्रमांक डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. धन्यवाद.